नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं कुकिंग विथ भूमी या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण कुरकुरीत अशी भेंडी बनवणार आहोत. त्यासाठी आपल्याला भेंडी लागणार आहे. मग भेंडी स्वच्छ धुवून आणि स्वच्छ पुसून घ्यायची आहे. त्यानंतर त्या भेंडीचे उभे उभे काप करून घ्यायचे आहेत. त्यानंतर त्या भेंडीच्या कापांमध्ये आपल्याला तांदळाचे पीठ, बेसन पीठ आणि कॉर्नफ्लॉवर हे सर्व टाकून घ्यायचे आहेत. त्यानंतर त्यामध्ये स्वादानुसार मीठ, हळद आणि स्वादानुसार लाल मिरची टाकून घ्यायची आहे आणि हे सर्व छान असे मिक्स करून घ्यायचे आहे. हे कोरडे मिक्स होणार नाही बरं का, त्यामुळे यामध्ये आपल्याला पाणी घालायचे आहे आणि छानपैकी मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर आपल्याला हे तेलामध्ये छान तेल गरम झाल्यानंतर एक एक करून सोडायचे किंवा मग आपण भजे जसे सोडतो तसेही सोडले तरी चालतात. त्यानंतर त्याला छानपैकी आपल्याला क्रिस्प होईपर्यंत लोअर फ्लेमवरती छानपैकी तळून घ्यायचे आहेत. बघा तर मंडळी, कसे झाले आपली कुरकुरीत भेंडी. तुम्ही आवाज ऐकायला नव्हता तो, नाहीतर तुम्ही पण म्हणला असतात वा वा एकदम खतरनाकच झाली आहे. बघा, पाहू शकता तुम्ही. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you.